संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र ढवळून निघाला. ते प्रकरण आजपर्यंत तापलेलं आहे. संतोष देशमुखांचे आरोपी 25 दिवस सापडलेले नाहीत. त्यापैकी एक आरोपी अजूनही फरार आहे. यामध्ये सर्व आरोपींना मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडचं नावसुद्धा नंतर मकोका अंतर्गत लावण्यात आलं. त्याचबरोबर संतोष देशमुखांच्या हत्यारांना कडक शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी लोकप्रतिनिधींकडून, सामान्य जनतेकडून आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांकडून वारंवार केली जाते. मात्र अजूनही एक आरोपी संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणातला फरार असल्यानं पोलिसांच्या तपासामध्ये संशय व्यक्त होतोय. तर दुसरीकडं जुन्या वादामधून बीडमध्ये एक गोळीबार झाला होता. आठवले गँगच्या समूहानं हा गोळीबार केला होता. डोंगरे नामक व्यक्तीवर हा गोळीबार केला होता. जुना वाद होता आणि याच वादामधून घरात घुसून आठवले गँगनं हा गोळीबार केला होता. आणि त्यानंतर एक ऑडिओ क्लिप सनी आठवलेंनं सोशल मीडियावर व्हायरल केली. त्यामध्ये सनी आठवलेंना गुंतवू नका अशा प्रकारची विनवणी वाल्मिक कराड यांच्याकडून शहर पोलीस ठाण्याचे प्रमुख शीतल बल्लाळ यांना करण्यात येत होती आणि ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. अशाच प्रकारे वाल्मिक कराडनं आपल्याला अडकवलं असल्याचं म्हणणं सनी आठवलेंचं होतं. त्याचबरोबर अशा प्रकारच्या क्लिप्स, बनावट क्लिप्स व्हायरल करून आपल्यावरची कारवाई होणार नाही अशा प्रकारची मनोमन इच्छा बाळगून हा सगळा खोडसाळपणा केला असल्याचं मत शीतलकुमार बल्लाळ यांनी व्यक्त केलं होतं. त्यानंतर अखेर सनी आठवले आणि गँगवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. ही बातमी अत्यंत मोठ्या प्रमाणावर चर्चिली जाते. सनी आठवलेनं जे काही उठाठेव केली होती त्यानंतर सुद्धा मकोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि बीडमधली संतोष देशमुखांच्या हत्येनंतर ही मकोका अंतर्गत कारवाई करणारी दुसरी कारवाई ठरलेली आहे.